Sir, may I come in?
या या, welcome.
Good morning sir. Good morning madam. Good morning sir.
Good morning. बसा.
Thank you sir.
बसा, रिलॅक्स बसा. हम्म. उंची किती आहे तुमची?
सर, माझी उंची एकशे सदुसष्ट सेंटीमीटर आहे.
अरे बापरे, भरपूर आहे.
हो सर.
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
सर, मी अ, सांगली जिल्ह्यातून आले. बत्तीस शिराळा तालुका आणि मांगरूळ हे माझं गाव आहे.
हो का? गावाचं नाव काय म्हणले?
मांगरूळ सर.
अच्छा, घरी कोण कोण असतं?
सर, अ, माझ्या घरी आई वडील, मोठा भाऊ, अ, बहीण आणि मी, आमचं पाच जणांचं कुटुंब आहे.
भाऊ काय करतात तुमचे?
सर, अ, भाऊसुद्धा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत आहेत. त्याचबरोबर शेतीसुद्धा सांभाळत आहेत घरी.
वडील काय करतात?
वडील शेती करतात.
बर, तुमचं दहावी बारावीचं शिक्षण कुठं झालं?
सर, माझी दहावी अ, मांगरूळ या गावामध्येच झाली, अ, श्री शिवाजीराव देशमुख माध्यमिक विद्यालय मांगरूळमध्ये आणि बारावी माझी अ, कोकरूड या गावी झाली, यशवंत महाविद्यालय कोकरूड इथं.
हं. अच्छा, ग्रॅज्युएशन कशात केले तुम्ही?
सर, मी माझी पदवी बी एस सी फिजिक्स या विषयात केली आहे.
हो, you B S C physics आहे.
हो सर.
अच्छा, कधी झालं आहे बी एस सी फिजिक्स तुमचं?
सर, दोन हजार अठरा एकोणीस साली माझी बी एस सी कंप्लीट झाली.
अच्छा, बारावीला मार्क किती होते?
सर, मला बारावीला सदुसष्ट पॉईंट चोपन्न टक्के होते.
अच्छा, तुम्ही इंटरव्ह्यूचं टेन्शन वगैरे नाही ना घेतलं?
नाही सर.
हां, रिलॅक्स बस. तुम्हाला दहावीला खूप चांगले मार्क होते आणि बी एस सी फिजिक्सला खूप चांगले मार्क आहेत.
हो सर.
बारावीला कमी मार्क येण्याचं काय कारण असावं?
सर, अ, माझं संपूर्ण शिक्षण जिल्हा परिषद शाळेतून झालेलं, अ, मराठी मीडियममधून आणि नववी सॉरी दहावीचं शिक्षण ते पण मराठीतूनच झालेलं आणि डिरेक्ट इंग्लिशमध्ये आल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम आला मला. ग्रास्पिंग पॉवर वगैरे थोडीशी कमी पडली तेव्हा.
मग बी एस सीला इंग्लिश सुधारलं का तुम्ही?
हो सर, हळूहळू तो त्या विषयाबरोबर आपण अ, सहज होत जातो, त्या पद्धतीनं होत गेलं सर.
बरं, तुमचा जिल्हा सांगली नाही का?
हो सर.
बरं, बत्तीस शिराळा.
हो.
तुमचं गाव ते तालुका बऱ्याचदा चर्चेत असतो, काय कारण आहेत त्याचे?
सर, आमचा तालुका चर्चेत असण्याचं कारण म्हणजे नागपंचमी हा सण आहे.
हं. काय काय असतं नागपंचमीला?
सर, अ, नागपंचमी या सणाला अ, नागांची पूजा केली जाते.
हं.
अ, सध्या तरी प्रतिकात्मक नागांची पूजा केली जाते सर आता.
लोक ऐकतात का पण प्रतिकात्मक करायला?
सर, अस- आपण एका अर्थी बघितलं तर काही वेळास इनडायरेक्टली सर अ, जिवंत नागांची सुद्धा पूजा केली जाते सर.
नाही, इनडायरेक्टली आणि डायरेक्टली जिवंत नागांची पूजा कशी असते?
सर, अ, प्रशासनाला दिसणार नाही अशा अँगलनं अ, चोरून पूजा केली जाते घरी नेऊन.
अच्छा, बट सरकारकडून अलाउड काय आहे तर प्रतिकात्मक, बरोबर?
हो. हो.
कोणत्या वन्यजीव कायद्याचा आधार घेतला जातो यासाठी?
सर, यासाठी वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत तरतुदी आहे.
बरं, कशामुळे बरं लोकांची श्रद्धा आहे ना, तर सरकार का करू देत नाही मग पूजा?
सर, अ, आपण बघितलं तर वन्य प्राण्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासातून आणून पंधरा ते वीस दिवस अ, प्रतिकूल परिस्थितीत ठेवलं जातं, वाढवलं जातं. अ, त्यांना मिरवणुकी काढल्या जातात ट्रॅक्टरमध्ये ठेवून. त्याचबरोबर हळदी कुंकू यासारखं यासारख्या रासायनिक अ, रासायनिक द्रव्य, हळदी कुंकू त्यांना लावलं जातं, जे की त्यांच्यासाठी घातक आहे. मग त्यासाठी ती बंदी घालण्यात आली आहे.
पण लोकांना भीती नाही वाटत साप विषारी असले तर?
नाही सर, अ, ते लोक असं मानतात की आम्हाला अंबाबाईचं वरदान आहे की आम्हाला साप काही करत नाही आणि त्यांची हाताळायचे एक वेगळे त्यांच्याकडे कौशल्य आहे सर.
काही कधी अशा अपघाताच्या घटना नाही घडल्या सर्पदंशाच्या वगैरे?
नाही सर, घडले. नाही सर.
नाही का?
नाही.
ते किती दिवस ठेवतात सापाला आणून? एकच दिवस का तेवढेच?
नाही सर, जवळपास अ, नागपंचमीच्या आधी पंधरा ते वीस दिवस सापांना आणून ठेवलं जातं.
बरं, मग त्यांचं फिडिंग वगैरे कसं होत आहे?
सर, अ, बेडूक अ, किंवा मेलेले उंदीर अ, सापांना आणून घातले जातात.
हां का?
हो सर.
ते घरात ठेवतात का काय सापांना?
हो सर.
हो, म्हणजे भीती वाटत नाही लोकांना.
हो.
तुम्ही लहानपणी हे केलंय का?
नाही सर, जे जे काही शिराळा आहे, अ, गाव आहे, त्या ठिकाणीच लोकांना तिथल्या परवानगी आहे फक्त.
तालुक्याचं ठिकाण आहे का ते?
हो सर.
अच्छा. तुमचा प्रेफरन्स एस डी एम आहे, म्हणजे डेप्युटी कलेक्टर आहे पहिला. हं?
नाही सर, माझा प्रेफरन्स पोलीस उपअधीक्षक आहे.
बरं, ठीक आहे. दुसरा काय आहे?
उपजिल्हाधिकारी.
बरं, आपण थोड्या वेळासाठी असं हे समजूया की तुम्ही डेप्युटी कलेक्टर आहेत आणि तुमची शिराळ्यालाच पोस्टिंग केली नागपंचमीच्या साधारण कधी एक आपण समजूया की जु एक जूनला तुमची पोस्टिंग झाली आणि तुम्हाला राज्य सरकारचे असे आदेश आहेत की सापांची जी अशी अवहेलना होते किंवा जी पूजा होते, अवहेलना म्हणण्यापेक्षा पूजा होते, ही पूजा अशी प्रत्यक्ष नाग आणून नाही झाली पाहिजे.
हो.
तर साधारणतः जुलै एंडला नागपंचमी असते, जुलै पंधरा जुलैच्या आसपास. तर या दीड महिन्यात तुम्ही काय प्रयत्न कराल म्हणजे ती पूजा थांबली पाहिजे? प्रश्न लक्षात आला तुमच्या?
हो सर, जिवंत नागांची पूजा थांबली पाहिजे.
हां हां, काय प्रयत्न कराल तुम्ही?
सर, अ, सुरुवातीला तर मी तिथल्या स्थानिक लोकांना विश्वासात घेईन.
त्याचबरोबर मी सर एक सभासुद्धा आयोजित करीन.
हं.
त्या माध्यमातून मी स्थानिकांना विश्वास देईन की कशा पद्धतीनं जे तुम्ही आत्ता पूजा करताय आणि पूर्वी जे पूजा करायची त्या पद्धतीत कसा बदल होत गेला आहे आणि त्यामुळं त्या वन्य प्राण्याला किती प्रमाणात त्रास होत आहे आणि या पद्धतीनं मी त्यांना समजावण्याचा प्रयत्न करेन सर सुरुवातीला.
ते लोक म्हणतात की तू काय लहान आहे बाई, आम्हाला कळतं ना, लहानपणापासून आम्ही पूजा करतो, मग काय कर?
सर मी पुन्हा एकदा त्यांना समजावून सांगण्याचाच प्रयत्न करेन सर.
समजा ऐकतच नाहीत किंवा म्हणा नाही आम्हाला काय तुम्ही तुमचं तुम्ही हे करा, तर?
सर मग तेव्हा मी माझ्या अधिकारानुसार काही कार कार्यवाही करता येईल का पाहून तशी कार्यवाही करेन.
अच्छा, काय कारवाई केली जाऊ शकते त्याची माहिती आहे तुम्हाला? काही झाली का कारवाई तिथं पोल म्हणजे प्रशासनाकडून?
सर याविषयी मला माहिती नाही, सॉरी सर.
अच्छा. तुमचा तालुका बत्तीस शिराळा किती मोठा आहे तालुका तुमचा? सांगली जिल्ह्यात तालुके किती आहेत सगळे?
सर सांगली जिल्ह्यात एकूण दहा तालुके आहेत.
हो, नावं माहिती आहेत का तुम्हाला?
हो सर.
सांगा बरं, बघू आपण किती तुम्हाला आठवतात.
शिराळा, वाळवा, पलूस, तासगाव, कडेगाव, विटा, खानापूर, आटपाडी, कवठेमहांकाळ, जत आणि मिरज हे दहा तालुके आहेत सर.
अकरा झाले वाटतं ना? नाही ना? बरं. तुमचा बत्तीस शिराळा तालुका.
हो हो सर.
तुमच्या तालुक्यातल्या स्त्रियांच्या काय समस्या आहेत?
सर प स्त्रियांची पहिली समस्या म्हणजे आर्थिक परावलंबित्वाचं प्रमाण स्त्रियांमध्ये जास्त आहे. त्याचबरोबर शिक्षणात बघितलं तर महिलांना किंवा मुलींना शिक्षणात पुढे येण्यासाठी प्रोत्साहन दिलं जात नाही, ही दुसरी समस्या आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या ज्या काही पायाभूत सुविधा आहेत त्यांचीसुद्धा कमतरता आहे शिराळा तालुक्यात. आणि कचरा व्यवस्थापन असेल किंवा सांडपाणी निचरा असेल.
दोनच सांगा, दोनच, फक्त दोन. आता प्रायोरिटाईज करा तुम्ही.
हो सर. पहिली समस्या म्हणजे सर स्त्रियांचं आर्थिक परावलंबित्वाचं प्रमाण जास्त आहे आणि दुसरी म्हणजे सांडपाणी निचरा किंवा कचरा व्यवस्थापन व्यवस्थित पद्धतीनं केलं जात नाही.
हं? ओके. आता स्त्रियांचं आर्थिक परावलंबित्व दूर करायचं असेल तर काय करायला पाहिजे?
सर स्त्रियांमध्ये जाणीव जागृती निर्माण केली पाहिजे.
आणखी?
त्याचबरोबर शाळा कॉलेजमध्ये जाऊन ज्या काही मुली असतात त्यांना आपण सरकार ज्या काही त्यांच्यापर्यंत योजना पोचवत आहे त्याची माहिती दिली पाहिजे.
हं?
आणि बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी कशा पद्धतीनं ते आर्थिक इन इंडिपेंडंट होऊ शकतात हे त्यांना सांगितलं पाहिजे.
कोणत्या योजना आहेत मुलींसाठी सरकारच्या?
सर नुकतंच सरकार महाराष्ट्र सरकारनं लेक लाडकी योजना जाहीर केली आहे, ज्या माध्यमातून जे काही कमी उत्पन्न गटातील मुलींसाठी शिक्षणासाठी संधी उपलब्ध करून दिली आहे. मग त्यामध्ये टप्प्याटप्प्यामध्ये मुलींना शिक्षणासाठी पैशांची तरतूद केली आहे सर.
तुम्हाला नाही असं की बाबा या सगळ्या समस्यांवरचं उत्तर आर्थिक जे तुम्ही बोललेस परावलंबन आहे, त्याच्यावरचं एकमेव उत्तर म्हणजे शिक्षण आहे,
हो सर, शिक्षणसुद्धा आहे सर.
बरोबर. आता तुम्हाला सांगितलं की तिथे एक कार्यक्रम घ्यायचा बत्तीस शिराळ्याला मुलींच्या शिक्षणाचं महत्त्व सांगण्यासाठी. ओके, तुम्ही तिथे डेप्युटी कलेक्टर आहेत.
हं.
ओके, तुम्हाला सांगितलं की एका व्यक्तीला बोलवायचं तिथं, ते ते व्यक्ती एक आदर्श असले पाहिजे पटवून देण्यासाठी, बरोबर.
हं.
मुलींच्या शिक्षणाचं महत्त्व पटवून द्यायचं. You are S D M there.
हं.
Okay, कोणाला बोलवाल?
सर, थोडा मी वेळ घेऊ का?
हां, घ्या ना,
सर, मी एक महिला पोलीस अधिकारी किंवा महिला उपजिल्हाधिकाऱ्यांना बोलवेन सर.
तुम्हीच आहेत ना, मग तुम्ही का नाही जात? हेच तर आम्हाला सांगायचं होतं.
हो सर.
Why not you?
Sir, मी सुद्धा असेनच, पण माझ्या व्यतिरिक्त
तुम्ही एका छोट्या गावावरून तुम्ही आलाय, एवढ्या विपरीत परिस्थितीत शिकलाय, आज डेप्युटी कलेक्टर म्हणून तिथं तुमची पोस्टिंग झाली. You are you are the best example for them, don't you think?
Sir, मला वाटतं जर माझ्या व्यतिरिक्त कोणाला बोलवायचं असेल तर माझ्या ओळखीतल्या ज्यांनी की शिक्षणासाठी सुद्धा त्यांनी सुद्धा अत्यंत खडतर परिस्थितीतून आलेत त्यांना मी प्रेफर करेन आणि मी सुद्धा सर गाईड करेन सर.
ते तुम्ही जाल आम्ही म्हणल्यावर अगोदर कुठं बोललं जाईल म्हणून.
Sorry sir.
बरं, पेपर वाचता सध्या?
हो सर, पेपर वाचतो.
अच्छा, हे सध्या काय हेडलाईन आहेत पेपरमध्ये? कोणता पेपर वाचता?
सर, मी लोकसत्ता हा न्यूजपेपर वाचतो.
कोण आहेत संपादक त्याचे?
सर, मान्य श्री गिरीश कुबेर हे लोकसत्ताचे संपादक आहेत.
अच्छा, काय आहे सध्या हेडलाईन? काल परवा?
सर, आजची सांगू की काल?
हो, आजची सांगा, काही प्रॉब्लेम नाही.
सर, आजची हेडलाईन आहे की मागासवर्ग आयोगाचे जे काही अध्यक्ष आहेत माननीय श्री आनंद निरगुडे यांनी राजीनामा दिला आहे.
बरं,
त्याचबरोबर जुन्या निवृत्तीवेतन योजनेविषयी लागू करण्यासंबंधित एक वक्तव्य केलं आहे.
आता ठीक आहे, दोरच. असं म्हणलं जातं की राज्य मागासवर्गीय आयोग यांनी राजीनामा काही दबावातून देत आहेत, असं त्यांनी काही कोणाचं नाव घेतलं का? तुम्ही नाव नका घेऊ, पण ते राजीनामा का देत आहेत, त्यांचं काय मत आहे?
सर, जे काही सदस्य आहेत त्यांचं म्हणणं आहे की आमच्यावर असा दबाव येत आहे की तुम्ही फक्त मराठा समाजापुरतंच जनगणना करा, सर्व समाजांना एकत्र घेऊन जनगणना नको. मग काहींचं म्हणणं आहे की संपूर्ण महाराष्ट्रात जनगणना झाली पाहिजे संपूर्ण समाजाची समाजातील लोकांची.
बरं, समजा तुम्ही डी वाय एस पी आहेत, तुम्हाला तुमच्या वरिष्ठांनी सांगितलं की हे काम करायचं, चुकीचं काम करायचं, नाहीतर राजीनामा द्यायचा, दोन्हीपैकी कोणता पर्याय निवडाल?
सर, मी सुरुवातीला तर जी काही चौकशी होईल त्या चौकशीला सामोरी जाईन.
नाही, वरिष्ठांनी तुम्हाला सांगितलं किंवा तुमच्यावर दबाव आहे की बाबा एक तर राजीनामा द्यायचा नाही तर चुकीचं काम करायचं, दोन्हीपैकी काय कराल?
सर, माझ्याकडे जर हे दोनच ऑप्शन असतील तर मी राजीनामा प्रेफर करेन.
मग राजीनामा जर द्यायचा असेल तर पाच सहा वर्ष स्पर्धा परीक्षांची तयारी कशाला करायची?
पण सर, मला असंही वाटतंय की असं डायरेक्ट कोणी मला मला सांगू शकत नाही राजीनामा द्यायस देण्यासाठी. त्यासाठी काहीतरी प्रोसिजर असते, ती फॉलो करावी लागेल सर.
नाही, पण तुम्ही म्हणले ना त्याच्यापेक्षा तुम्ही पटवून नाही देऊ शकत की काम चुकीचं आहे ते.
हो सर, पटवून देऊ शकते.
मग तिसरा पर्याय तुम्ही शोधलाच नाही, आम्ही सांगितलेले दोनच निवडले.
सर, तुम्ही म्हटला दोन्हीपैकी एकच निवडायचा.
अच्छा, काय करता सध्या तुम्ही?
सर, सध्या मी राज्यकर निरीक्षक म्हणून रत्नागिरी इथं कार्यरत आहे.
ओके.
ओके, तुम्ही एस टी I आहात म्हणजे.
हो.
कधी जॉईन झाला?
मी मॅडम मेमध्ये जॉईनिंग झाली, मे दोन हजार तेवीसला. पण मी एक ते दीड महिनेच कामावरती रुजू होते, त्यानंतर मी सुट्टी घेतली आहे.
का, कशासाठी सुट्टी म्हणजे?
राज्यसेवे दोन हजार तेवीसची मेन्सची एक्झाम, त्याचबरोबर दोन हजार बावीसचा इंटरव्ह्यूच्या तयारीसाठी मी सुट्टी घेतली.
मग तुम्हाला वाटत नाही का तुम्ही एस टी I उगाचच जॉईन केले, एक सीट वाया घालवली?
नाही मॅडम, मला नाही वाटत मी एक सीट वाया घालवली. कारण माझं सुरुवातीपासून एक ध्येय होतं की आपण D Y S P D C ह्या पोस्टसाठी अभ्यास करणं, आणि तोच मी करत आलेले. आणि आपण पाहिलं तर एम राज महाराष्ट्र लोकसेवा आयोग ज्या काही परीक्षा घेतं तो सिलेबस आणि मी जी परीक्षा दिलेली राज्य कर निरीक्षकची तो syllabus जवळपास सारखाच.
D C डी सी म्हणजे डेप्युटी कमिशनर का?
नाही सर, डी सी म्हणजे डेप्युटी कलेक्टर.
हां, मग तसं सांगा ना, त्याचे अनेक अर्थ निघतात. बोला बोला, पुढे बोला.
सॉरी, पोलीस उपअधीक्षक आणि उपजिल्हाधिकारी ह्या पदांसाठीच तयारी करत होते आणि ती एक्झाम देत असतानाच मला ह्या एक्झामची सुद्धा माहिती झालेली. मग त्या माध्यमातून मी एक्झाम दिली आणि तेव्हाची घरची परिस्थिती बघता मला ते जॉईन करणं तेव्हा गरजेचं वाटलं, म्हणून मी ते जॉईन केलेलं.
पण तुम्ही तर म्हणता फक्त दीड महिने जॉब केला, नंतर नाही केला.
हो हो.
मग एखाद्या गरजूला ती सीट मिळाली असती ना, तुम्ही जॉईन केला नसता तर.
हो मॅडम, तुम्ही म्हणताय ते योग्य आहे की एका गरजूला सीट मिळाली असती, पण तेव्हाची परिस्थिती बघता आणि सध्याची कॉम्पिटिशन स्पर्धेची तुलना करता मला वाटतं की ते पद जॉईन करणं मला गरजेचं होतं.
किती पगार असतो तुम्हाला?
सर, मला तरी पहिलं पेमेंट सध्या पंचावन्न हजार झालेलं.
घरी पैसे देता का नाही?
हो सर.
नक्की विचारा पुढे.
हो सर.
जी एस टीची संकल्पना स्पष्ट करून सांगता आम्हाला?
हो सर. हो मॅडम. वस्तू व सेवा कर हा एक अप्रत्यक्ष स्वरूपाचा कर आहे. हा एक मूल्यवर्धित कर आहे जो की वस्तू व सेवांच्या पुरवठ्यावर आकारला जातो. ह्या अंतर्गत मॅडम ही जी एस टीची कन्सेप्ट आहे.
बिनधास्त बोला. या अंतर्गत चार स्लॅब आहेत की पाच आहेत?
हां
शून्य
शून्य पाच बारा अठरा आणि अठ्ठावीस अठ्ठावीस पाच स्लॅब आहेत.
शून्य पाच बारा अठरा अठ्ठावीस. ओके, सांगा ना बिंदास. काम केलंय मग सांगायला काय प्रॉब्लेम आहे, है ना?
ती बॉटल आहे ती कोणत्या स्लॅब अंतर्गत येते?
सॉरी मॅडम, मला आता आठवत नाही.
ओके, ठीक आहे. तुम्ही मूल्यवर्धित कर म्हणाला, काय आहे ती कन्सेप्ट?
हां. अ, ह्यामध्ये मॅडम मूल्यवर्धनावर कर आकारला जातो. म्हणजे अ, मी तुम्हाला एक्झाम्पल देऊन एक्सप्लेन करू शक म्हणजे करू इच्छिते.
हां, बिलकुल सांग.
सपोज मॅडम त्या बॉटलची किंमत जर तीनशे रुपये असेल तर मूल्यवर्धनापूर्वी,
एवढी महाग, जास्त महाग वाटते ते जरा.
सॉरी सर, जर त्या बॉटलची किंमत वीस रुपये असेल तर मूल्यवर्धनापूर्वी त्यावर वीस रुपयेवरती कर लावा लावला जायचा.
हां, वीस घ्या.
मग वीस रुपयेवरती जर अ, आपण पाच टक्के कर कर लावत असेल किंवा कितीही कर असेल, ॲड होऊन जर पंचवीस होत असेल तर पुढं पुढचा जो व्यापारी विकताना ग्राहकाला तर त्या पंचवीस रुपयेवरती कर लावला जायचा. तर मूल्यवर्धनामध्ये जे काही पाच रुपये ॲड झालेत फक्त त्यावरतीच कर लावला जातो, ज्यामुळे की करावर कर ही त्रुटी दूर केली जाते आणि धबधबा परिणाम टाळला जातो.
त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
धबधबा परिणामला का सर?
हां,
इंग्लिशमध्ये त्याला कास्कॅडिंग इफेक्ट असं म्हटलं जातं.
जी एस टीचे किती टाईप आहे?
मॅडम, जी एस टीचे तीन टाईप आहेत, S G S T, C G S T आणि I G S T.
I G S T म्हणजे काय सांगा.
Sorry sir, आता आठवत नाही.
इंटरनॅशनल आहे,
नाही,
नाही सर, integrated.
हां, Integrated.
Integrated, sorry madam, इंटिग्रेटेड.
तो कसा असतो?
तो हां, राज्या राज्याअंतर्गत व्यापार झाल्यावर जो कर लावला जातो.
हां, राज्याअंतर्गत असतो.
कोण गोळा करतो माहिती आहे?
केंद्र madam I G S T गोळा करतो.
ठीक आहे. अं, म- म- आम्हाला ना महाराष्ट्राचं आणि इंडियाचं जी एस टी कलेक्शन सांगा.
दोन हजार बावीस तेवीसमध्ये इंडियाचं कल जी एस टी कलेक्शन अठरा पॉईंट दहा लाख कोटी होतं, तर महाराष्ट्राचं जी एस टी कलेक्शन एक लाख नव्वद हजारच्या आसपास आहे. मला मॅडम एक्झॅक्ट माहीत नाही.
ओके, दोन लाख एकोणसत्तर हजार.
हां, सॉरी मॅडम.
एवढे कमी करून टाकले तुम्ही महाराष्ट्राचे पैसे.
सर, मी फक्त महाराष्ट्रासाठी स्पेसिफिक सांगितलं. जो काही केंद्राकडून वाटा येतो तो मला माहीत नव्हता, तो मॅडमनी ॲड करून सांगितलं.
मी वाटा विचारलंच नाही, कलेक्शन विचारलं फक्त.
तसं नव्हे, सॉरी मॅडम, जो काही सेंट्रलचा हिस्सा असतो तो तुम्ही ॲड करून सांगितलेला, जो की मला माहीत नव्हता. मी जो सांगितला
तो ॲड करून सांगितलं होता का?
कलेक्शन म्हटल्यावर सगळं ॲड करूनच सांगतात ना.
ॲड करून.
ठीक आहे. टोटल इंडियाचं कलेक्शन आहे ना, त्यामध्ये जसं स्टेटचं कलेक्शनचा आम्हाला क्रम सांगता एक चार, पहिले चार, आणि त्यात महाराष्ट्राचा वाटा किती आहे पर्सेंटेजमध्ये?
हो, फक्त मॅडम मी आता मागल्या महिन्यात सांग सॉरी नोव्हेंबरचं सांगू शकते.
चालेल.
त्यामध्ये महाराष्ट्र एक नंबरला आहे, त्यानंतर कर्नाटक दोन नंबरला आहे स आणि महाराष्ट्राचा वाटा पंचवीस हजारच्या दरम्यान आहे मॅडम, पंचवीस हजार पाचशे पंच्याऐंशी लाख कोटी आहे.
एस टी आयचा रोल काय?
मॅडम, एस टी I हा मेन राज्यकर निरीक्षक हे राज्यकर अधिकारी असतात, त्यांना मदत करणं हे त्यांचं मुख्य काम आहे. त्यामध्ये जी एस टी रजिस्ट्रेशन संबंधित बाबी हाताळणं, एखादा जर एस टी ओंचे रजिस्ट्रेशन करण्याचे पूर्ण अधिकार स्वीकारणं किंवा नाकारण्याचे अधिकार एस टी ओना असतात, तर एस टी ओ त्यांचे अधिकार कधी कधी आपल्याला डेलिगेट करतात, मग त्यामध्ये सुद्धा आपल्याला काम करावं लागतं. दुसरं म्हणजे जे काही व्यापारी जी एस टी भरायला नकार देत असतात तिथं तिथं जाऊन व्हिजिट करणं, त्यांचा खरेपणा तपासणं हे दुसरं काम आहे. त्यानंतर दर महिन्याला जे काही फायलर नॉन फायलर्स येत असतात ते चेक करणं, त्यांनी रिटर्न भरला आहे की नाही पाहणं हे एस टी आयचं काम असतं.
ठीक आहे. एक शेवटचा प्रश्न. समजा आता तुम्ही डी वाय एस पी किंवा deputy collector, D Y S P व्हायचं तुम्हाला तब्येत सुधारावं लागेल बरं का.
हो सर.
हां, समजा तुम्ही डी वाय एस पी किंवा डेप्युटी कलेक्टर झाला तर पहिला फो बातमी तुम्ही कोणाला द्याल आणि का?
सर, मी माझ्या मोठ्या भावाला ही पहिली बातमी देईन.
कशामुळं?
सर, मी आत्तापर्यंत जी काही घडले ती त्याच्याकडेच बघून घडले आणि इथंपर्यंत यायला त्याचा मला खूप सपोर्ट आहे. मग मला वाटतं मी त्यालाच पहिली बातमी देईन.
ठीक आहे, या.
Thank you.